एक अ, पारंपरिक पिकांना फाटा देत तुम्ही खजूर पिकाची अ, झाडांची लागवड केलेली आहे, कशी सुचली संकल्पना?
अ, माझं नाव जगदीश शेडगे, राहणार तनवाडी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. हे म्हणजे आम्ही हे चांगलं वाटलं आम्हाला, हे एकदम नंबर एक पीक वाटलं त्या टायमाला आम्ही पाहिल्याच्या नंतर. आणि ते इराणून आम्ही मागून घेतलं आणि लावणी केली. लावल्याच्या नंतर ह्याला तिसऱ्या वर्षी माल आला. तिसऱ्या वर्षी माल आल्याच्या नंतर आम्हाला अ, खड्डे ते सगळं लाव लावूस तर आमचा नऊ लाख रुपये जवळपास खर्च झाला सगळा. पण त्या टायमाला आम्ही ते रोपं घेताना ते सांगत होते की तुमचे आठ नऊ लाख रुपये पहिल्याच मालात फिटतील, पण आम्हाला असं वाटत नव्हतं फिटतील म्हणून. तर नंतर आमचा तेवढा माल आमचा अं, चार साडेचार टन माल निघाला पहिल्या वर्षी आणि तो दोनशे रुपयाने गेला. आठ नऊ लाख आठ साडेआठ लाख रुपये आमचे क्लिअर त्या टायमालाच झाले. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी आमचा चोवीस बारा टन माल निघाला, बारा तेरा टन माल निघाला जवळपास. तर आमचे चोवीस लाख रुपये झाले दुसऱ्या वर्षी. आणि आता हे तिसरं वर्ष आहे आमचं. तिसऱ्या वर्षी ह्या वर्षी आमचा बावीस ते तेवीस टन माल आहे. तर हे चाळीस ते पंचेचाळीस लाखाचं आमचं उत्पन्न ह्या वर्षी आम्हाला होण्याची अपेक्षा आहे.
अंदाजे खर्च किती आला एक लाख?
ह्याला खर्च खर्च लावल्याच्या नंतर सुरुवातीचा नऊ लाख रुपये आमचा झाडाचा खर्च लावण्याचा, त्याच्यानंतर फक्त शेणखत आणि पाणी. ह्याला खुरपायला बाई लागत नाही आणि रासायनिक फवारणी नाही, कीटकनाशक कोणतं हे नाही, खत नाही, काही नाही, फक्त शेणखत आणि पाण्याचाच खर्च. फक्त शेणखत एकरी तीन ते चार ट्रॉल्या दरवर्षी आम्ही टाकतो दोन वेळेस.